आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली. एकनाथ शिंदे साहेबांची खरंच ती चूक झाली. शिवसेनेचे नेते संजय शिरसाटांचं वक्तव्य. राज्यात महायुतीला बहुमत मिळालं असलं तरी अजूनही शपथविधी झालेला नाही. यात शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी काळजी व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर दाढीवरून टीका केली. छत्रपती शिवाजी महाराजांची दाढी शोभते, तुमची दाढी अफजल खानाची असल्याची टीका संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर केली. या टीकेला शिवसेनेचे नेते संजय शिरसाट यांनी उत्तर दिलं. संजय राऊतांना चांगल्या प्रकारे शिंदे साहेबांच्या दाढीची कल्पना असल्याचं शिरसाट म्हणाले. संजय शिरसाट म्हणाले की अजून शिंदे साहेबांच्या दाढीने खरं रूप तुम्हाला दाखवलं नाही. दाढी पार्ट 2 येईल तेव्हा तुमची खैर राहणार नाही. सध्या ज्या संयमाने एकनाथ शिंदे घेतायत ते पूर्ण महाराष्ट्र पाहतोय. जी काही बडबड संजय राऊत करतात त्यानंतर अनेकांचे आम्हाला फोन येतात. शिंदेंनी दाढीवर हात फिरवला तर संजय राऊतला बाजूला डम्पिंग ग्राउंडवर बसायला लागेल. संजय राऊत हे राज्यसभेला फक्त अर्ध्या मताने जिंकले. त्यांना चांगल्या प्रकारे एकनाथ शिंदे साहेबांच्या दाढीची कल्पना आली आहे. राज्यसभेचे सदस्य होण्यासाठी राऊत हे एकनाथ शिंदे यांच्या पाय धरत होते, तेव्हा शिंदे साहेबांनी दाढीवर हात फिरवला असता तर बोंबलायला सुद्धा जागा राहिली नसती. शिंदे साहेबांची ती चूक झाली असंही संजय शिरसाट यांनी म्हटलं आहे. राज्यसभेवर संजय राऊतांना जाऊ द्यायला नको होतं, संजय सावंतांना जाऊ दिलं पाहिजे होतं. संजय राऊतांनी तिथं जाऊन काय केलं? शिवसेना पक्षाचं वाटोळं केलं, शिवसेना प्रमुखांचं नाव घालवलं. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.